नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
भोसे जिल्हा परिषद गट उपप्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे श्री.रामचंद्रशिवाजीसाळुंखे यांनी माजी मंत्री आणि माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला आणि यावेळी विधानसभा निवडणूक प्रमुख काकासाहेब धामणे, सरचिटणीस मोहन वाटवे, प्रदेश सरचिटणीस मयूर नाईकवाडे, शशिकांत वाघमोडे, महेश फोंडे तसेच मानमोडी सरपंच स्वागत साळुंखे, तंटामुक्ती अध्यक्ष दत्तात्रय साळुंखे, ग्रामपंचायत सदस्य महादेव घोरपडे, ग्रामपंचायत सदस्य आशुतोष देसाई, विकास पवार, बाळासाहेब सपकाळ, निलेश बसवर इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करण्यात आला.